नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 19 डिसेंबर वार शुक्रवार या दिवशी आलेले आहे मार्गशीर्ष अमावस्या. धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पितृतर्पण आणि भगवान श्री विष्णू, श्रीकृष्ण व सूर्यदेवाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळं प्रखर पितृदोष हा दूर होतो. तसंच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या मार्गशीर्ष अमावस्येचा प्रारंभ 19 डिसेंबर शुक्रवार पहाटे 4:49 सुरू होणार आहे आणि समाप्ती 20 डिसेंबरला शनिवारी सकाळी 7:12 होणार आहे. उदयतिथीनुसार 19 डिसेंबर म्हणजेच शुक्रवारी ही मार्गशीर्ष अमावस्या असणार आहे. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होऊन पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. इंग्रजी वर्षानुसार मार्गशीर्ष अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे आणि म्हणून या अमावस्येला अधिक महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. मार्गशीर्ष अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होतं. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर हा उपाय सकाळी करण्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र, थोडंसं खडेमीठ टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर उंबरट्यावरती हळदीचं लेपन करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ, हळद, त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने फरशी पुसायची आहे. त्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आणि तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर ते थोडंसं गोमूत्र तुम्ही टाकू शकत नसाल तरी हरकत नाही. यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या उंबरट्यावरती, उंबरट्याच्या बाहेर शिंपडावं आणि त्याच्यानंतर उंबरठा पुसून घ्यावा. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरट्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. त्यानंतर उंबरट्यावर कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि बाजूच्या 2 लाईन आवर्जून घ्यायच्या आहेत. तसंच त्या स्वस्तिकला हळदी कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. बघा, दरवाजात देखील छानपैकी छोटीशी तुम्ही रांगोळी काढू शकता. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि मोहरीचं तेल असेल तर किंवा नसेल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे आहे ते दिव्यामध्ये टाकून तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. थोडेसे तांदूळ खाली ठेवून हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करत आहात, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथं तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा लावायचा आहे. कमीत कमी तो दुपारपर्यंत राहिला पाहिजे एवढं तेल त्याच्यामध्ये टाका आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही याच दिव्यामध्ये तेल टाकून 6 ते 7 वाजल्यानंतर हा दिवा पुन्हा आपल्याला संध्याकाळी देखील लावायचा आहे. यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. माझ्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी, घरातील गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे आपण प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय आहे मैत्रिणींनो, तर तो उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी निश्चितच करायचा आहे. त्यानंतर सूर्याला देखील अर्घ्य द्यायचा आहे. तुळशी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तुळशीला देखील तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा, काही हरकत नाही, पण तो सकाळी देखील लावायचा आहे. सहसा आपण संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावतो, पण अमावस्येच्या दिवशी सकाळी देखील दिवा लावायचा आहे. याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृतानं स्नान घातलं जातं, देवांना शांत केलं जातं, म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकघर म्हटलं तर अन्नपूर्णा मातेचा त्या दिवशी वास असतो, त्यामुळं जेव्हा अमावस्या असते तेव्हा गॅस आणि किचन ओटा अगदी स्वच्छ करून कापडाने कोरड्या स्वच्छ करायचा आहे. स्वच्छता झाल्यानंतर किचनच्या भिंतीवरती हळदीनं स्वस्तिक काढावं. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जातं. त्यासाठी किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. गॅसची पूजा करताना तुम्ही एखाद्या मातीचा दिवा देखील किचनमध्ये लावू शकता, त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा हा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचाच असावा. अमावस्येच्या दिवशी जमलं तर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पूजा करता आली तर खूप चांगलं. पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा देवीचं देखील स्मरण करायचं आहे आणि किचनमध्ये तेथेच आपल्याला 10 मिनिटं चालेल इतकं तेल घालून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघराजवळ देखील दिवा लावायचा आहे. अर्थात पूजेच्या वेळेस आपण तो लावणारच आहोत, पण पूजेला थोडासा जर वेळ असेल तर अगोदर देवाजवळ तुम्ही दिवा लावून घ्यायचा. असे छोटे छोटे उपाय जे आहेत ना, तर ते तुम्ही या दिवशी नक्की करून पाहावं. किचनमध्ये जिथे आपण मातीचा माठ ठेवतो, पाणी भरून ठेवतो ना, तर तिथं देखील पितरांचा आशीर्वाद असतो असं सांगितलं जातं. त्यामुळे तुमचा माठ किंवा पाणी भरून तुम्ही ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळी एखादा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा जो आहे तो उचलून ठेवू शकता. अशा प्रकारे देखील आपण उपाय केले तर त्याचा देखील आपल्याला खूप उपयोग होतो, म्हणजेच पितृदोष कमी होतो. अमावस्येच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्यानंतर 108 वेळा प्रदक्षिणा करावी तुळशी मातेला. असं केल्यानं तुमच्या आर्थिक भरभराट होते, कर्जातून मुक्ती देखील मिळते. तसंच सूर्यदेवांना अर्घ्य द्या. असं केल्यानं देखील घरातील दारिद्र्य दूर होतं, घरातील सदस्यांची प्रगती होते. तसंच बघा, अमावस्येच्या दिवशी देवघरात सगळं सामान बाहेर काढायचं, जसं की पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, ते सगळे विविध प्रकारचे ग्रंथ बाहेर काढायचे, झटकायचे, स्वच्छ करायचे. देवघर देखील स्वच्छ करून घ्यायचं. आपण बघा उठसूट कधीही देवघर स्वच्छ करू शकत नाही, त्यासाठी देखील अमावस्येचा दिवस निवडला जातो. म्हणून अमावस्येच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी देवघर स्वच्छ करावं. त्यामुळे तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं असेल तर अमावस्येच्या दिवशी करून घ्यायचं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा छानपैकी देवांना हळद लावून आंघोळ घालायची किंवा पंचामृतानं स्नान देखील घालू शकता. त्याचप्रमाणे घरातील जाळे जळमट असतील ते काढा. घरामध्ये जे काही भंगार सामान असेल ते देखील अमावस्येच्या दिवशी बाहेर काढू शकता. तसंच पूजेमध्ये लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा अमावस्येच्या दिवशी केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्यानं श्रीसुक्तम आहे, कुंकुमार्चन आहे. श्रीयंत्र असेल तर त्यावर किंवा देवीचा टाक असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे कुंकुमार्चन करायचं आहे, कारण ही मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि ही अमावस्या शुक्रवारी देखील आलेली आहे. तर या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन हे करायचं आहे. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेची जेवढी सेवा करणार आहात तेवढीच विष्णू भगवानांची देखील सेवा करायची आहे. त्यामुळं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील घरामध्ये जप करायचा आहे. त्यासोबतच देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा शक्यतो तुम्ही अखंड स्वरूपात म्हणजेच रात्रीपर्यंत तो तेवत राहील याची काळजी घ्या. अगदीच विझला तर हरकत नाही, पण शक्यतो तो विझणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो घरातील नकारात्मकता काढून टाकण्यासाठीचा आहे, जो की आपण अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर आपलं जे टॉयलेट असतं बघा, बाथरूम, आणि तिथं सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. त्यामुळे एका काचेच्या वाटीमध्ये आपल्याला खडे मीठ भरून ठेवायचं आहे टॉयलेट बाथरूममध्ये. बघा, ते आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं नाही, तर ते उघडंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पुढच्या शनिवारी किंवा दर अमावस्येला हे मीठ आपल्याला पाण्यात टाकून द्यायचं आहे आणि त्या जागी परत ती वाटी स्वच्छ करून धुवून परत त्याच्यामध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. आपल्याला हे सातत्याने करायचं आहे, जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरामध्ये येणार नाही. मीठ म्हटलं तर जंतुनाशकांना मारण्याचं काम देखील करत असतं.
त्यामुळं आपण टॉयलेट बाथरूममध्ये मीठ ठेवल्यानं आपल्या आरोग्याच्या संबंधित ज्या तक्रारी आहेत त्या देखील दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर हा देखील उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. त्यानंतर बघा, पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला दही भात ठेवायचा आहे. आपल्याला कावळ्यासाठी दहीभात ठेवायचा आहे. अगदीच कावळा नाही आला तर दुसऱ्या कोणत्याही पक्षी आला आणि खाऊन गेला तरी काहीही हरकत नाही. मनामध्ये कुठलीही शंका आणू नका, पण आपल्याला पक्ष्यांसाठी दहीभात ठेवायचा आहे. त्यानंतर अमावस्येला काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती घालायची आहे. पण काळं कुत्रं जर नसेल तर दुसऱ्या कुत्र्याला घातली तरी चालेल, पण अमावस्येला नक्की काळ्या कुत्र्याला तुम्हाला चपाती खायला घालायची आहे. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे किंवा ज्यांच्यावरती शनीचा प्रभाव आहे अशा लोकांनी किंवा ज्या लोकांना साडेसाती सुरू आहे त्यांनी या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली देखील मोहरीच्या तेलाचा एक दिवा आवर्जून लावावा. त्या ठिकाणी बसून पितृसूक्त म्हणणं जर शक्य असेल तर पितृसूक्त म्हणावं. ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तरी चालेल. पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आपल्याला लावायचा आहे. पण नसेल पिंपळाचं झाड तर काय करायचं, दक्षिणेकडे तोंड करायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा गॅलरीत तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावू शकता. सूर्यास्ताच्या वेळेला तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर 1-2 कापराच्या वड्या, थोडंसं तूप, 1-2 लवंगा, एक तमालपत्र तुम्ही बारीक करून टाका आणि याचा होम करायचा आहे. तो घरभर फिरवायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण शुद्ध होईल. कापूर नकारात्मकता दूर करतो. बाकी 1-2 जे काही मसाल्याचे पदार्थ टाकतो किंवा तूप टाकतो, या सगळ्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी चांगल्याच असतात. त्यामुळे तुम्ही नक्की प्रत्येक अमावस्येला असा घरच्या घरी छोटासा होम निश्चितच करू शकता. त्याचबरोबर या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेव्हा आपल्या देवघरासमोर बसून भगवद्गीतेचा 11वा अध्याय जो आहे तर तो आवर्जून वाचायचा आहे. असं केल्यानं आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि जेव्हा घरातील पितृ हे प्रसन्न असतात तेव्हा आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. घरातील सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्ही ही एक सेवा नक्की करा. या व्यतिरिक्त मैत्रिणींनो, जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान नक्कीच करू शकता. बघा, दानाला विशेष महत्त्व आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान. त्यामुळे जर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी अन्नदान करायचं म्हणजे खूप केलं तरच त्याचं पुण्यफळ मिळतं असं नाही आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही एखादा वडापाव खाऊ घातला, एखादा बिस्किटचा पुडा जरी घेऊन दिला तरी त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. पण दान हे नेहमी गरजू व्यक्तीलाच करावं. आपलंच कोणीतरी नातेवाईक आहे आणि आपण त्यांना घरी जेवायला बोलवत असू तर त्याचं एवढं फारसं फळ आपल्याला मिळत नाही. दान कोणाला करावं तर खरंच ज्याला गरज आहे त्याच व्यक्तीला आपण दान करावं. आता दानधर्म म्हटलं तर अमावस्येच्या दिवशी काही जण हिरण्यदान करत असतात. म्हणजे काय तर ब्राह्मणाला दान दक्षिणा देणं किंवा पेढ्यांचा प्रसाद म्हणून आपण त्यांना दान करत असतो. जर तुम्ही दर महिन्याला दर अमावस्येला करत असाल तर नक्कीच तुम्हाला हे 19 तारखेला करायचं आहे. उदयतिथीनुसार तुम्हाला हे दान 19 तारखेलाच करायचं आहे. असं म्हटलं जातं की जो कोणी सलग 12 महिने म्हणजेच वर्षाला 12 अमावस्या हिरण्यदान करतो त्याच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होतात, पितृदोष सुटण्यासाठी मदत होते. तर आवर्जून तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही हे निश्चितच करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही दान करण्याचा प्रयत्न करा. दान केल्यानंतर ते गुपित ठेवावं, प्रत्येकाला सांगत फिरू नये की मी इतकं दान केलं, मी हे दान केलं किंवा ते दान केलं. फूल ना फुलाची पाकळी ते आपल्याला गुपित ठेवायचं आहे, हे सदैव लक्षात ठेवा. अमावस्या, पौर्णिमा या ज्या तिथी असतात त्या फार महत्त्वाच्या असतात, त्यामुळे या तिथींना आवर्जून आपण उपाय करायला हवेत. या व्यतिरिक्त आपली सेवा आणि आपले चांगले कर्म या दोन गोष्टींवर विश्वास ठेवायचा आहे. पण अमावस्या आणि पौर्णिमेची संधी जी आहे ती अजिबात सोडायची नाही. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.